नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज खूप दिवसानंतर मी माझा व्लॉग बनवत आहे आणि कारणही तसंच आहे. कारण व्हिडिओला एवढे दिवस गॅप घेण्याचे कारण असे की माझ्या घराचे थोडेसे रिनोव्हेशनचे काम चालू होते आणि घर अतिशय मेसी आणि खराब झालेले होते. त्यामुळे तुमच्याशी त्या गोष्टी मी शेअर करू शकत नव्हते. त्या त्यामुळे आपल्या व्हिडिओला खूप दिवस झाले गॅप गेला होता. पण आता मलाही करमत नव्हते की तुमच्यासोबत मी कुठल्याच गोष्टी शेअर केल्या नाही किंवा बोलले नाही. तर म्हणूनच आजपासून मी माझ्या डेली व्लॉगला सुरुवात करणार आहे. तर आज मी तुम्हाला सर्व गोष्टी शेअर करणार आहे की आपल्या घरामध्ये मी कुठकुठले रिनोव्हेशन केले आणि त्यामागची कारणे, कारण तुम्हाला ही कारणे जाणून घेणे गरजेचे आहे. कारण कधी भविष्यात तुम्ही जर घर बनवणार असाल तर तुमच्याकडूनही ही चूक होऊ नये जी आम्ही केली आणि ज्यामुळे आमचे एवढे पैशाचे नुकसान झाले. त्यासाठी मी तुमच्यासोबत आज पूर्ण गोष्टी शेअर करणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या घरामध्ये कुठकुठले चेंजेस केले आणि त्यामागे काय कारणं होती हे सर्व शेअर करणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की मनुष्य जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा ह्या सर्वात महत्त्वाच्या तीन प्रमुख गरजा आहे. तर आपल्याला जे आपले घर आहे म्हणजेच आपला निवारा आहे ते बनवण्यासाठी आपण अगदी आपल्या अर्धे आयुष्य खर्च करतो. म्हणजे आपल्या अर्ध्या आयुष्याची जी जमापुंजी असते किंवा आपली जी सेविंग असते ती आपण आपले आपले घर बनवण्यासाठी इन्व्हेस्ट करतो. आणि बऱ्याच वेळेस होते असे की हे घर बनवताना आपण जर काही काही गोष्टींचा विचार केला नाही तर आपले खूप मोठे असे नुकसान होऊ शकते, जे की माझ्या बाबतीत झाले. कारण आम्ही जसजसे पैसे येतील तसतसे आमचे घर बनवत गेलो, पण ते घर बनवताना आम्ही कुठल्याच बाबींचा विचार न करता ते घर बनवले. म्हणजेच प्रामुख्याने आम्ही कुठलंही वास्तुशास्त्र न पाळता घर बनवले आणि मग जे आमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आले आणि ज्यामुळे आमचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले, तेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे आहे माझ्या घराचे किचन. तर हे किचन माझ्या सासूबाईंनी आधीच माझ्या लग्नाआधीच बांधलेले होते आणि ज्यावेळेस त्यांनी घर बांधले त्यावेळेस त्यांची आर्थिक परिस्थिती ही जेमतेमच होती. त्यामुळे काय झाले की त्यांनी एक छोटासा प्लॉट विकत घेतला आणि फक्त प्लॉट विकत घेताना आपण काय बघतो की प्रमुख दिशा म्हणजेच प्लॉटची दिशा ही पूर्व पश्चिम आहे. पण घर बांधताना त्यांनी कुठल्याही बाकी उपदिशांचा विचार न करता घर बांधले. आता घर किती रूमचे बांधले तर फक्त अगदी दोनच रूमांचे त्यांनी घर बांधले, म्हणजे एक हॉल आणि किचन. आणि हा आहे आमचा जुना किचन आणि त्याचबरोबर हा आहे आमचा हॉल. आता त्यांनी काय केले की घर बांधताना फक्त प्लॉटची दिशा बघितली, उपदिशांचा विचार न करता दोन रूमा बांधल्या. बजेटही कमी होते आणि त्याचबरोबर या गोष्टींची त्यांना माहितीही नव्हती. तर त्यांनी हे किचन आणि हॉल बांधला. त्यानंतर ह्या आहेत आमच्या दोन बेडरूम.
तर आता ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस होते फक्त आमचे दोन रूमचे घर. मग त्यानंतर जसजसे पैसे येतील तसतशा पुन्हा आम्ही त्याच दोन रूमवरती दोन बेडरूम बांधल्या. तर ही आहे एक बेडरूम आणि जी आधी दाखवली ती दुसरी बेडरूम. त्यानंतर सुरुवातीला लग्न झाल्यावरती वरच्या ज्या दोन बेडरूम आहेत त्या नव्हत्याच, तर त्यामुळे आम्हाला दोन रूममध्ये खूप कंजेस्टेड व्हायला लागले. मग थोड्याशा पैशामध्ये आम्ही ह्या दोन पत्र्याच्या रूमा बांधल्या आणि जी तुम्हाला इकडे साईडला दिसत आहे तो आहे आमचा जिना आणि त्याचबरोबर जिन्याखाली एक टॉयलेट बाथरूम आणि जिन्याच्या वरती एक टॉयलेट बाथरूम. म्हणजे ओव्हरऑल जे माझे घर होते ते होते टू बी एच के, म्हणजे दोन बेडरूम, किचन, हॉल आणि दोन पत्र्याच्या रूमा. तर आधी आम्ही पत्र्याच्या ज्या रूमा होत्या त्या ॲज अ आम्ही बेडरूम म्हणून वापरत होतो. मग नंतर थोडेसे पैसे आले, मग वरती दोन बेडरूमचे काम केले. पण आता हे सर्व काम करताना आम्ही कुठेही वास्तुशास्त्राचा विचार न करता हे घर बांधले. त्यामुळे मग आम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स फेस करावे लागले, जसे की आर्थिक नुकसान, आजारपण, वादविवाद या सर्व प्रॉब्लेम्समधून आम्ही जात होतो. त्यामुळे मग फायनली आम्ही डिसिजन घेतला की आता आपण काय करायचे की ह्या घराचे जे इंटेरियर आहे ते अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे आपण चेंज करून घ्यायचे. तर सर्वात पहिले जे माझे किचन होते ते अगदी योग्य दिशेला होते, म्हणजे आग्नेय दिशेला किचन ओटा, त्याचबरोबर ग जे किचन ओटा आहे तो आग्नेय दिशेला होता. किचनचे जे तोंड होते म्हणजेच आपण स्वयंपाक करताना उभे राहिल्यावरती जो आपला फेस आहे तो बरोबर पूर्व दिशेला होत होता. पण आमची जी लिव्हिंग रूम होती तीही अगदी चुकीच्या दिशेला होती. त्याचबरोबर टॉयलेट, बाथरूम, ड्राय एरिया हाही चुकीच्या दिशेला बनवला होता. म्हणजेच आपल्या घराची जी ईशान्य कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये आपल्या घराचे देवघर असले पाहिजे. तर अगदी त्या कोपऱ्यामध्ये म्हणजे जो देवाचा कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये आमचे टॉयलेट, बाथरूम आणि जिना होतो होता. म्हणजेच वास्तुशास्त्राप्रमाणे असे सांगितले जाते की ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर येणे गरजेचे आहे. जर तुमचे ईशान्य कोपऱ्यात देवघर येत नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या कोपऱ्यात कुठलीही जड वस्तू किंवा टॉयलेट, बाथरूम ह्या गोष्टींचे इंटेरियर आपण करू शकत नाही. आणि आमचे टॉयलेट, बाथरूम त्याचबरोबर जिना ह्या सर्व गोष्टी आमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये होत्या. आणि जी आपली बेडरूमची साईड होती त्या साईडमध्ये आमचं हॉल होता. बेडरूम वरच्या ज्या दोन बेडरूम होत्या त्या योग्य दिशेला होत्या, कारण खाली जे बेडरूम खालच्याच हॉलवरती आम्ही दोन बेडरूम बांधलेल्या होत्या, त्यामुळे त्या बेडरूमची दिशा योग्य होती. पण टॉयलेट, बाथरूम, जिना ह्या सर्व गोष्टी चुकीच्या असल्यामुळे त्याचबरोबर पत्र्याची जी रूम होती त्या पत्र्याच्या ज्या दोन रूमा होत्या त्याही चुकीच्या दिशेला असल्यामुळे अगदी माझे पाच ते साडेपाच लाखाचे नुकसान झाले. म्हणजे आम्हाला जुने जुने केलेले बांधकाम तोडावे लागले.
आता तुम्ही म्हणाल, खरंच असे होते का की आर्थिक नुकसान होणे, आजारपण येणे? तर माझ्या बाबतीत तरी मला असा अनुभव आला. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडून कुठली तरी चूक झालेली असली तर माणसाच्या मनामध्ये ह्या गोष्टी नेहमीच येत असतात. अगदी आपल्याला ठोकर जरी लागली तरी आपण हेच समजतो की माझ्याकडनं ही चूक झालेली आहे, म्हणजे माझं घर चुकीच्या दिशेला आहे किंवा माझी ही गोष्ट चुकीच्या दिशेला आहे, त्या गोष्टी बांधताना चूक झालेली आहे म्हणूनच मला हे होते. या सगळ्या शंका निशंका आमच्या मनात होत्या. आणि त्याचबरोबर आम्ही जे घर बांधलेले होते म्हणजे अगदी अगदीच कंजेस्टेड होते. म्हणजे माझ्या ज्या बेडरूम होत्या त्या सेकंड फ्लोअरला होत्या आणि हॉल आणि किचन ग्राउंड फ्लोअरला होते. त्यामुळे काय व्हायचे की वापरतानाही जरा कंटाळा आल्यासारखा व्हायचा, वर खाली करा करावे लागायचे. आणि त्याचबरोबर जिनाही चुकीच्या दिशेला होता, टॉयलेट बाथरूमही चुकीच्या दिशेला होते. त्यामुळे आम्हाला हा खूप मोठा असा डिसिजन घ्यावा लागला. त्यामुळे मी आता काय केले की माझे जे करंटचे किचन आहे ते तर योग्य दिशेला होते, त्यामुळे काय केले, जे किचन आहे ते ॲज it is kitchen ठेवले. तर हे जे आपले किचन आहे त्याची दिशा अगदी योग्य होती, म्हणजे आग्नेय दिशेला आपला किचन ओटा आणि किचनच्या आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपले देवघराची जागा हे अगदी परफेक्ट होते. त्यामुळे आम्हाला किचनमध्ये कुठलेही चेंजेस करण्याची गरज पडली नाही. फक्त जो जुना किचन ओटा होता त्याला आम्ही थोडीशी नवीन टाईल्स वगैरे बसवल्या आणि तो सिंगल होता तर त्याला एल टाईपमध्ये कन्व्हर्ट करून घेतले. बाकी किचनमध्ये आम्हाला कुठल्याच प्रकारचे चेंजेस करण्याची गरज पडली नाही. आणि फक्त आमचे जे चेंजेस झालेले आहेत ते बेडरूम, हॉल आणि त्याचबरोबर आमचा जिना, टॉयलेट बाथरूम, म्हणजे ओव्हरऑल आमचं खूप सारं नुकसान झालं. तर आता हा जो एरिया आहे इथे होते माझे जुने टॉयलेट बाथरूम आणि त्याचबरोबर जिना आणि ज्या दोन पत्र्याच्या रूम आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवल्या त्या, तर ते सर्व बांधकाम आम्ही जमीनदोस्त केले आणि हा बनवलेला आहे आम्ही हॉल आणि पोर्च. अजून आपले काम हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तर आपल्या घराचे हे काम अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. पण मला एक वाटले की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी, कदाचित तुम्ही जरी नवीन घर घेण्याच्या विचारात असाल तर तुमचेही माझ्यासारखे नुकसान होऊ नये. तर या इथे जे कॉलम दिसत आहेत, हा पूर्ण जो एरिया मी तुम्हाला आता सध्या दाखवते आहे हा आहे आपला लिव्हिंग रूमचा एरिया. आणि त्याचबरोबर एक्झॅक्ट लिव्हिंग रूमच्या समोर ही बनवलेली आहे आपण पार्किंग. तर ही आहे आपली पार्किंग. आता आपली पार्किंग आणि हॉलची दिशा कोणती आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आपला सध्याचा जो हॉल आहे तो हॉल येणार आहे आपल्या घराच्या उत्तर पूर्व ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि आपली जी पार्किंग आहे ती पश्चिम उत्तर वायव्य कोपऱ्यामध्ये आपण पार्किंग बनवलेली आहे. त्याचबरोबर आपल्या घराचे जे ड्राय एरिया आहे तो आपण आपल्या घराच्या पश्चिम दक्षिण नैऋत्य कोपऱ्यामध्ये आपण आपल्या घराचा जो ड्राय एरिया आहे तो बनवून घेतलेला आहे. ड्राय एरिया म्हणजे जिकडे आपले टॉयलेट बाथरूम कपडे वगैरे आपण धुतो तो एरिया आम्ही त्या डायरेक्शनमध्ये शिफ्ट केला. आता आता आपला जो जिना आहे तो आपण आपल्या घराच्या पश्चिम दक्षिण नैऋत्य कोपऱ्याच्या अगदी फ्रंट साईडला म्हणजे पश्चिम साईडलाच आपला मुख्य दिशेनुसार पश्चिम साईडला आपला जिना येतो.
या अशी खिडकी आली अपनी खिडकी.
आता मी बऱ्याचशा वास्तुशास्त्रज्ञांकडनं आणि त्याचबरोबर आम्ही ज्यांच्याकडनं आमच्या घराचा नकाशा काढला तर ते जे इंजिनियर आहे त्या सिव्हिल इंजिनियर हे आपल्याला वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराचा नकाशा काढून देतात. तर त्यांनी आम्हाला हे सांगितले की कधीही टॉयलेट बाथरूम बांधताना जिन्याच्या खाली टॉयलेट बाथरूम बांधायची नाही, म्हणजे कुठलेही वाहते पाणी हे जिन्याच्या खाली असू नये, त्यामुळेही आम्हाला हा डिसिजन घ्यावा लागला. तर हा जो आपला घराचा जिना आहे तो पश्चिम कोपऱ्यामध्ये आम्ही जिना बनवून घेतला. आता बरेच जण म्हणतील की ह्या सर्व गोष्टी करणे गरजेच्या होता होत्या का? तर माझ्या घराच्या बाबतीत प्रॉब्लेम असा होता की अगदी वास्तुशास्त्रानुसार माझे घर योग्यही नव्हते, त्याचबरोबर आमचे घर हे कंजेस्टेड होते, त्यामुळे मला हा डिसिजन घ्यावा लागला. आता प्रत्येक गोष्टीला तर प्रत्येक गोष्टीला काही ना काही सोल्युशन असतेच, म्हणजेच प्रॉब्लेम्स आहे म्हणजे त्यामागे सोल्युशन आहे. आता घर पाडणे हेच सोल्युशन असू शकते असे नाही, तर याला आपण काहीतरी दुसऱ्या गोष्टी करूनही म्हणजे कुठलेही उपाय उपाय करून सुद्धा आपण येणारे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू शकतो. जर तुम्ही ऑलरेडी घर बांधलेले आहे आणि ते वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही तर तुम्ही माझ्यासारखी तोडफोड न करता त्यामध्ये एखाद्या वास्तुशास्त्रज्ञाच्या सल्ल्यानुसार काही इंटेरियर चेंजेस करू शकता. पण मला घर तोडणे गरजेचे होते, म्हणजे आमचे घर कंजेस्टेड असल्यामुळे आणि त्याचबरोबर मला माझ्या आयुष्यात येणारे जे प्रॉब्लेम मी फेस केलेले आहे ते प्रॉब्लेम्स टाळण्यासाठी मी हा डिसिजन घेतला. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये घर हे एकदाच करतो, म्हणजे अगदी आपण आपल्या आयुष्यातील कित्येक वर्ष यासाठी पणाला लावून देतो, म्हणजे अगदी रात्रंदिवस कष्ट करून आपण आपल्या आयुष्यात घर हे बनवत असतो. आमच्याही बाबतीत तसेच झाले. आमची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे लग्न झालं त्यावेळेस फक्त दोन रूमचे घर होते. तुम्हालाही माहिती आहे की प्रत्येकाचे स्वप्न असते की आयुष्यात एक आपलं चांगलं असं घर बनवावं, तेच सेम आमचे होते. पण झाले असे की कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अविचारीपणामुळे आम्ही खूप मोठे आर्थिक नुकसान सहन केले. आणि हीच गोष्ट तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणूनच हा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर केला, कारण आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांचं अगदी अर्ध आयुष्य पणाला लागून जातं घरासाठी. त्यामुळे तुमच्या आर्थिक हानी टाळण्यासाठी शक्यतो इंजिनियरकडून बेस्ट असा प्लॅन काढा आणि त्याचबरोबर त्या प्लॅनला तुम्ही आपल्या अध्यात्माची जोड देऊन अगदी वास्तुशास्त्रानुसार प्लॅन जर काढला तर हे प्रॉब्लेम्स येणार नाही.
ते माझ्या घराचे रिनोव्हेशन करणार करण्यामागचे कारणं आणि तुम्ही हे कारणं जाणून घेतले असेल तर बरेच जण म्हणतील की ह्या गोष्टींसाठी तू इतके नुकसान का करून घेतले. पण कधी कधी असे होते की भविष्यातील काही संकटे टाळण्यासाठी किंवा मुलांच्या भविष्यासाठी ह्या गोष्टींचा विचार करणे तितकेच गरजेचे आहे. आता जर तुम्ही अध्यात्माला मानत असाल तर तुम्ही ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे, किंवा जर तुम्ही प्रॅक्टिकली हा विचार करत असाल की दिशा आणि वास्तुशास्त्र ह्या गोष्टी मॅटर करत नाही तर तुम्ही असे चेंजेस नाही केले तरी चालेल. पण माझे सजेशन आहे, कारण काय होते की भविष्यात येणारी संकटे ही सांगून येत नसतात, त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने शक्य होईल तेवढ्या गोष्टी आध्यात्मिकरित्या आणि वास्तुशास्त्रानुसार केल्या तर कधीही बेस्ट आहे आणि आपले पैसेही वाचतात. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका मस्त आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.